अडचण नाही. रेशीम कोश उत्पादक उद्यमी बॅच क्रमांक तीनशे पंचवीस साठी आपण तुती लागवडीसाठी रोपवाटिका व्यवस्थापन आणि काडी लागवड करताना घ्यावयाची काळजी याविषयीची माहिती आज आपण घेणार आहोत. तर सुरुवातीला फांदी निवडताना सहा ते आठ महिन्याची जुनी फांदी निवडावी. त्यानंतर तिची लांबीसुद्धा सहा ते आठ फूट असली पाहिजे. अशा वयाची काडी ज्यावेळेस आपण घेतोय त्यावेळेस पेन्सिल ते अंगठा या जाडीची काडीची निवड आपल्याला करायची आहे काड्या करण्यासाठी. तर ही फांदी ज्यावेळेस आपण घेतोय त्यावेळेस काड्या काढताना आपल्याला तिरका असा काप घ्यावायचा आहे, तिरका काप. आणि तिरका काप घेऊन दहा ते पंधरा सेंटीमीटर लांबीची काडी आपल्याला घ्यायची आहे. तिच्यावर तीन ते चार डोळे असणं आवश्यक आहे. तीन डोळे जमिनीत जातील, एक डोळा वर राहील, अशा पद्धतीचं नियोजन आपल्याला वाफ्यामध्ये करायचं आहे. तीन मीटर लांब, एक मीटर रुंद आणि पंधरा सेंटीमीटरचा आपण गादी वाफा तयार केलेला आहे. याच्यामध्ये आपण ह्या काड्या तयार केल्यानंतर ह्या फांदीचं निरीक्षण आपण जर केलं तर आपल्याला काडी तयार करण्यासाठी भुरकट रंगाची काडी काडी आपल्याला निवडायची आहे आणि हिरवा भाग आपल्याला कट करून टाकायचा आहे. आणि मग याच्यामध्ये जर आपण अजून एक परीक्षण केलं तर आपल्याला ह्या काडीचा आवाज टनटन टनटन येतो, ज्या काड्या आपल्याला लागवड करायच्या आहेत त्या, आणि हिरव्या रंगाच्या काडीचा भाग आपल्याला डबडब आवाज येतो. म्हणजे याच्यावरून आपल्याला काड्या कशा निवडाव्यात, कशा पद्धतीने कराव्यात याची आपल्याला प्रत्यक्ष माहिती मिळून जाते. आणि मग ह्या काड्या वीस बाय दहा सेंटीमीटर अंतरावर वाफ्यात लावायच्या आहेत. वाफे तयार करताना सुद्धा वाफ्याला अगोदर आपण पाणी देऊन आण दिलेलं आहे आणि मग वापस्यावर आल्यानंतर आपण ह्या काड्या कट केल्यानंतर आपल्याला बावीस मध्ये अर्धा तास बुडून ठेवलेले आहेत आणि फुटवा येण्यासाठी आपण रुटेक्स असेल किंवा I A असेल किंवा इतर संप्रेरकाचा वापर आपण केलेला आहे, त्याने फुटवा चांगला येणार आहे. तर त्याच्यात एक पंधरा मिनटं बुडून ठेवायचं आहे आणि नंतर त्याला आपण शेतामध्ये वाफ्यामध्ये लागवड करायची आहे. आणि ही लागवड करताना आपल्याला लागवड केल्यानंतर पाणी व्यवस्थापन करणं व्यवस्थ महत्त्वाचं आहे. मग त्याला आपल्याला पाणी द्यायचं आहे. आणि काडी मग तुमची तीस ते पस्तीस दिवस हलणार नाही याची काळजी घ्यायची.
कारण फुटवा फुटायला तुम्हाला दहा ते बारा दिवस लागतील आणि मुळ्या फुटायला वीस ते एकवीस दिवस लागतील, तोपर्यंत आपली काडी हलता कामा नये. मग याच्यानंतर आपल्याला काळजी घ्यायची आहे की चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी आपल्याला झालेलं गवत काढायचं आहे. परत साठाव्या दिवशी दुसऱ्यांदा गवत असेल तर गवत काढायचं आहे आणि नंतर मग आपल्याला याची लागवड जूनमध्ये आपल्या शेतात करावयाची आहे. अशा पद्धतीने काडीचं नियोजन म्हणजे फांदीपासून आपल्याला काड्या आणि काड्यापासून रोप तयार करणं ही आपण माहिती घेतलेली आहे. म्हणजे असे नियोजन हे प्रत्येक शेतकऱ्याने खर्च कमी होण्यासाठी आपल्याच विवन जातीच्या काड्या ह्या आपण आपणच आपल्याच घरी रोपवाटिका तयार करावी, म्हणजे होणारा खर्च आपला वाचणार आहे. म्हणजे अशा पद्धतीचं नियोजन केल्यास आपल्याला जिवंत टक्केवारीसुद्धा चांगली मिळेल, होणारा खर्चसुद्धा याच्यातून वाचवता येईल. धन्यवाद.